आपल्याला हे माहीत आहे का की आपण जन्मतःच चांगले अनुभवण्यासाठी बनलेलो आहोत? हो, चांगलं वाटणं ही आपली नैसर्गिक डिफॉल्ट सेटिंग आहे. चला तर मग आज आपण ही डिफॉल्ट सेटिंग नेमकी काय आहे हेच समजून घेऊया.
पण मग एक प्रश्न मनात येतो, नाही का? जर आपली मूळ स्थितीच आनंदी असण्याची आहे, तर आपण इतक्या वारंवार वाईट वाटण्याच्या अवस्थेत का अडकतो? आज आपण ह्याच रहस्याचा उलगडा करणार आहोत आणि आपल्या आतमध्ये जी चांगले वाटण्याची डिफॉल्ट सेटिंग आहे तिला पुन्हा कसं सुरू करायचं हे अगदी सोप्या भाषेत शिकणार आहोत.
चला तर मग ही गोष्ट समजून घेऊया की आपण आपल्या ह्या नैसर्गिक अवस्थेपासून इतके दूर का आणि कसे जातो. आणि ही गोष्ट सुरू होते एका लहान मुलाच्या प्रवासातून.
बघा, प्रत्येक मन जन्मतः अगदी हलकं असतं, पिसासारखं. त्याला कसली चिंता नसते, कसली भीती नसते. हीच तर आहे आपली मूळ नैसर्गिक डिफॉल्ट सेटिंग, जिथे आनंद अगदी सहज असतो.
पण मग काय होतं, आपण मोठे होऊ लागतो आणि समाज आपल्याला काही गोष्टी शिकवतो, जसं की जास्त विचार करा, अरे काळजी करा, इतरांशी तुलना करा. आणि ह्याच गोष्टी हळूहळू त्या हलक्या मनावर ओझं टाकायला सुरुवात करतात. असं ओझं जे मुळात आपल्या स्वभावाचा भागच नाहीये.
इथे बघा, हा बदल किती स्पष्टपणे दिसतोय. जन्मावेळी जे मन पूर्णपणे रिकामं आणि हलकं होतं, तेच या कंडिशनिंगनंतर जड आणि ओझ्याने भरलेलं दिसतं. जिथे चांगलं वाटणं ही डिफॉल्ट सेटिंग होती, तिथे आता न कळतपणे वाईट वाटणं हीच डिफॉल्ट सेटिंग बनून जाते.
पण खरं तर या सगळ्या गोंधळातही मनाला फक्त आणि फक्त एकाच गोष्टीची आस असते, आणि ती गोष्ट म्हणजे हलकेपणा. त्याला पुन्हा एकदा मोकळं व्हायचं असतं.
चला आता बघूया की विज्ञान आणि आपलं प्राचीन ज्ञान या हलक्या मनाच्या संकल्पनेबद्दल काय सांगतात. ते आपल्याला आपल्या मूळ स्थितीकडे परत जाण्याचा मार्ग कसा दाखवतात हे पाहूया.
90% हा आकडा खूप काही सांगून जातो, पण याचा नेमका अर्थ काय? न्यूरोसायन्स असं सांगतं की आपले जवळपास 90% नकारात्मक विचार हे वास्तवामुळे नाही, तर आपल्यावर लहानपणापासून झालेल्या संस्कारांमुळे किंवा कंडिशनिंगमुळे येतात. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. नकारात्मकता ही आपण शिकलेली एक सवय आहे, ती आपली मूळ वृत्ती नाहीच.
मानसशास्त्रसुद्धा हेच सांगतं. जेव्हा आपलं मन विचारांच्या ओझ्यापासून मुक्त म्हणजे रिकामं असतं, तेव्हाच ते सर्वात जास्त क्रिएटिव्ह आणि शांत असतं. आणि आपल्यालाही आपल्या आयुष्यात हेच तर हवं असतं, बरोबर ना?
आध्यात्मिक विज्ञानाचा दृष्टिकोन तर आणखी सुंदर आहे. ते सांगतात की फक्त मन हलकं करा. सकारात्मकता किंवा प्रकाश आत आणण्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरजच नाही. ती रिकामी जागा आपोआप प्रकाशाने भरून जाईल.
आणि गुरुदेव किती छान सांगतात बघा, जर आपलं मन शुद्ध आणि निर्मळ असेल तर बाहेरील जगात आपल्याला काहीही अशुद्ध दिसणार नाही, कारण आपला आतला अनुभवच आपल्या बाहेरच्या जगाचा अनुभव ठरवत असतो.
चला तर मग आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आपल्या त्या मूळ नैसर्गिक स्थितीमध्ये परत कसं जायचं याची किल्ली आता आपण पाहणार आहोत.
तर ही चांगले वाटण्याची डिफॉल्ट सेटिंग म्हणजे नेमकं काय? तर ही एक अशी सहज स्थिती आहे जिथे मनाला चांगलं वाटण्यासाठी कोणतेही प्रयत्न करावे लागत नाहीत, ते आपोआप घडतं.
आणि गंमत म्हणजे ही स्थिती परत मिळवण्यासाठी आपल्याला काही नवीन करायचंच नाहीये. उलट फक्त दोन सवयी काढून टाकायची आहेत. पहिली म्हणजे अतिविचार करणं आणि दुसरी म्हणजे अपेक्षांचं ओझं वाहणं. हे ओझं उतरवताच हलकेपणा आणि शांतता आपोआप परत येतात.
अपेक्षांच्या ओझ्याचं हे एक उत्तम उदाहरण पाहूया. एक स्त्री होती जिला प्रत्येक कामात परफेक्ट व्हायचं होतं, पण या परफेक्ट होण्याच्या धडपडीत ती सतत तणावाखाली राहू लागली. एक दिवस तिने स्वतःलाच एक साधा प्रश्न विचारला, मी जे काही करत आहे त्याने माझं मन हलकं होतंय की आणखी जड? आणि त्या एका क्षणात तिला उत्तर मिळालं, हलकं मनच हलकं आयुष्य निर्माण करतं.
आणि हे सगळं ऐकायला जरी मोठं वाटत असलं ना, तरी ते परत मिळवणं खूप सोपं आहे. त्यासाठी हे 1 मिनिटाचं डिफॉल्ट रीसेट टूल आहे. हे कोणीही कधीही वापरू शकतं. फक्त चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, जिथे आहात तिथेच 5 सेकंड थांबा. दुसरी, एक दीर्घ श्वास घ्या. तिसरी, स्वतःलाच सांगा, वाईट वाटणं थांबव. आणि चौथी, चेहऱ्यावर एक छोटंसं हसू आणा. बस, इतकं सोपं आहे.
चला तर मग या प्रवासाचा शेवट करूया काही महत्त्वाच्या विचारांनी. हे विचार आपल्याला आपल्या नैसर्गिक अवस्थेत आपल्या घरी परतण्यास मदत करतील.
हे नेहमी लक्षात ठेवा, चांगले वाटणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. ते काही यश नाही जे आपल्याला मिळवायचे आहे, ते आपल्याकडे आधीपासूनच आहे.
ही गोष्ट तर मनावर कोरून ठेवण्यासारखी आहे. नकारात्मक विचार हे नेहमी बाहेरून आपल्यावर लादले जातात, पण चांगले वाटण्याची भावना ती आपल्या आतूनच नैसर्गिकरित्या जन्म घेते.
म्हणूनच आपल्या डिफॉल्ट सेटिंगवर परत या. चांगलं वाटण्यासाठी उद्याची किंवा पुढच्या क्षणाचीही वाट पाहण्याची गरज नाही. ते आत्ता ह्याच क्षणी शक्य आहे.
तर मुद्दा हा आहे की हा फक्त आपल्या मानसिकतेतला एक छोटासा बदल आहे. आजपासनं फक्त एकच वाक्य लक्षात ठेवा, वाईट वाटणं थांबवा, कारण चांगलं वाटणं हेच आपलं डिफॉल्ट आहे. आणि हो, मन जितकं हलकं असेल, आयुष्य तितकंच सुंदर वाटेल.